नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला आयुर्वेदिक वनस्पतीची माहिती सांगणार आहे. हा आहे कडुनिंब. कडुनिंब म्हटला की तुम्हाला माहिती आहे किती कडू असतो तो. गुढीपाडव्याच्या सणाला आपण गुढीला त्याची पानं लावतो, त्याला सुंदर अशी पालवी फुटलेली असते, फुलं आलेली असतात, कारण वसंत ऋतूमध्ये त्याची सर्व पानं गळतात आणि नवीन पालवी फुटते आणि ही कोवळी पानं आलेली असतात. परंतु त्याचे औषधी गुणधर्म खूप सारे आहेत, भरपूर अशा प्रमाणात आहेत, पण आपण त्याचा उपयोग करत नाही. बाजारामध्ये दुकानात तुम्हाला त्याचा काढाही मिळेल, परंतु आपण जर चांगल्या प्रतीचा हा जर काढा क-, त-, करून घेतला, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कडुनिंबाची झाडं भरपूर प्रमाणात असतात आणि त्याचा पाला आणून जर आपण त्याचा काढा केला, पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि तो काढा आपण जर रोज सकाळी अनाशापोटी एक चमचा किंवा दोन चमचे घेतला तर आपल्याला चांगल्या प्रकारे आरोग्य चांगले राहते. अ, त्वचा आणि केसांची काळजी घेण्यासाठी खूप चांगल्या ह्या कडुनिंबाचा फायदा होतो. त्यानंतर रक्त शुद्ध करणे हा देखील ह्या काढ्यामधून आपलं होतं होत असतं. हातापायाला घाम येणे, त्यानंतर कडुनिंबाचे तेल लावले जर हातापायाला घाम येत असेल तर बाजारात कडुनिंबाचे तेल देखील तयार होते आणि ते तेल त कसे तयार करायचे हे देखील मी पुढील येणाऱ्या व्हिडिओत सांगणार आहे. तर ते लावले तर तुम्हाला बऱ्यापैकी फायदा होतो. चेहऱ्यावर मुरूम, डाग, अ, पुळ्या असतील तर त्यासाठी तुम्ही कडुनिंबाचा साबण तयार करून तो जर तुम्ही वापरला, तो साबण देखील मी तयार करत असते आयुर्वेदिक पद्धतीने, अगदी चांगल्या प्रतीचा. आज मी साबणच तयार करायचे आहे म्हणून भरपूर असा पाला तोडलेला आहे आणि त्यासाठी मला साबण तयार करण्यासाठी भरपूर अशा प्रमाणात हा पाला लागतो आणि त्याचा रसही लागतो साबणामध्ये टाकण्यासाठी. तर तो साबण जर वापरला तर आपल्या चेहऱ्यावरील मुरूम, डाग आणि चेहरा अगदी आपला नितळ तयार होतो आणि चमकदार होतो आणि चेहऱ्याचे आपले स्किनचे आरोग्य खूप चांगले राहते. अ, केस पिकत नाहीत, अ, केस आपले सफेद होत नाहीत, पांढरे होणारे असतील तर ते थांबून जातात. कडुनिंबाचा रस दहीमध्ये टाकून किंवा मुलतानी माती मिक्स करून जर चेहऱ्यामध्ये, म्हणजे कडुनिंबाचा रस दोन चमचे, दोन चमचे दही, दोन चमचे मुलतानी पावडर हे पेस्ट जर केलं आणि तुम्ही चेहऱ्याला लावलं तर चांगल्या प्रकारे, तर त्या चेहऱ्याला लावल्याने हा जर पेस्ट तुम्ही फेस पॅक चेहऱ्याला लावला तर चेहरा अगदी मुलायम आणि सुंदर प्रकारे घरच्या घरी आपला फेस पॅक फेशियलचा तयार होतो. आपण असे कडुनिंबाने आपले आरोग्य, स्किन, केस, डोळे यासाठी खूप चांगला फायदा होतो ह्या कडुनिंबाचा. त्यानंतर दाताचे आरोग्य खूप चांगले राहते. मी मागे ह्या का दातां कडुनिंबाच्या काड्यांचं दातून कसे तयार करायचे हे असं काडीचं दाखवलेलं आहे, व्हिडिओ टाकलेला आहे. मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. पूर्वी लोक दात घासण्यासाठी ह्या कडुनिंबाच्या काड्यांचा दातून म्हणून उपयोग करायचे आणि दातांचे आरोग्य खूप चांगले राहायचे. अगदी खूप वयस्कर होईपर्यंत त्यांचे दात पडायचे नाही, परंतु आता आपले दात खूप लहान वयामध्येच ते दातांचे प्रॉब्लेम होत असतात आणि दातांच्या प्रॉब्लेमसाठी आपण डॉक्टरकडे गेलो की आपल्याला डॉक्टर, दातांचे डॉक्टर म्हणजे सगळ्यात महाग डॉक्टर असतात.
तर आपण दाताचे आरोग्यसुद्धा आपण कडुनिंबाने चांगले ठेवू शकतो. आणखीनही बरेच असे फायदे आहेत. कडुनिंबाचा तेल, कडुनिंबाचं साबण, कडुनिंबाची रस कसा करायचा किंवा कडुनिंबाचा काढा कसा करायचा पुढील येणाऱ्या व्हिडिओत मी सांगणार आहे. आणि प्लीज कोणाला जर कडुनिंबाचा साबण न लागणार असेल तर लिंकमध्ये तुम्ही किंवा मेसेजमध्ये कळवा किंवा कमेंटमध्ये कळवा तुम्ही, मी तुम्हाला नक्की पाठवेन. मी कुरिअर करत असते आणि चांगल्या प्रतीचे मी साबण तयार करून पाठवत असते. भरपूर जणांना त्याचे चांगले फायदे आले मिळालेले आहेत. पुढील पुन्हा भेटूया अशाच एका आयुर्वेदिक वनस्पती च्या माहितीमध्ये, कारण पावसाळा आलेला आहे, भरभरून अशा वनस्पती माझ्या गार्डनमध्ये आता येत आहे आणि त्यांची मी माहिती टाकत आहे. आपण त्या गवत म्हणून उपटून फेकून देतो, परंतु त्यांचे आपल्या शरीरासाठी खूप चांगले फायदे असतात. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा म्हणजे त्याचा इतरांनाही फायदा होईल. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.